मनोबल आसरा फाउंडेशन खटकेवस्ती यांच्या वतीने या ठिकाणी वृद्ध, मनोरुग्ण, निराश्रित यांच्यासाठी जे का रंजले गांजले त्याची म्हणी जो आपली, ह्या उक्तीप्रमाणे खरं तर आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम हे सगळे संत होऊन गेले, पण यांनी असं कुठेही म्हणलं नाही की दगडामध्ये देव आहे. परंतु आज आम्ही आजही दगडाला पुजतो. मी त्याला वाईट म्हणणार नाही, कारण मी नास्तिक नाही, परंतु परमेश्वर हा दगडामध्ये नाही हे निश्चित आहे. परमेश्वर निश्चित आहे म्हणून तर हे जग चाललेलं आहे. मग ज्याच्या त्याच्या पद्धतीने परमेश्वर कुठं आहे तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने शोध घेत असतो. आणि राजू गावडेला परमेश्वर जिथे दिसलाय, मनोरुग्णामध्ये असेल किंवा वृद्धांमध्ये असेल, हा मला असं वाटतं खऱ्या अर्थानं त्याला परमेश्वर कळलेला आहे. आज आपण असंख्य काही आपलं श्राद्ध असेल किंवा इतर काही विधी असेल किंवा आपण काही यात्रा असतील, यामध्ये आपण निरर्थकपणे आपला बडेजाव करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करत असतो. परंतु अशा ज्या काही कार्यक्रमासाठी कुणीही खर्च करत नाही. स्वतःची त्याची परिस्थिती तुटपुंजी असताना त्यांनी एवढी मोठी जागा इथं देणं आणि हे इथून पुढं जे काही भव्य इथं इमारत होणार आहे आणि या रुग्णांची इथं सेवा होणार आहे, मला असं वाटतं खरा हा संत यालाच म्हणावं असं मला या ठिकाणी वाटतं. कारण मी स्वतः ज्यावेळेस पोलीस खात्यात माझी जवळजवळ सत्तावीस वर्ष सर्व्हिस झाली, तर खरं सांगू का, माणूस पैशानी मोठा होत नाही किंवा पैशानी गरीबही होत नाही. एकदा मी मुंबईमध्ये सर्व्हिस करत असताना जे जे रुग्णालयामध्ये मॉर्च्युरी असते डेड बॉड्या, तिथं असंख्य डेड बॉड्या येत राहतात. एक मलबार हिल म्हणजे सगळ्यात श्रीमंत लोकांचा भाग आहे, त्या मलबार हिलमधली एक म्हातारी, वयस्कर वयस्कर म्हातारी वय झाली, तिचे मुलं सगळं परदेशात होती. त्या ठिकाणाहून त्या डॉक्टरांनी, ती पण बेवारसच, कारण तिला नातेवाईक कोणी नव्हतं, फक्त ओळख होती तिला, आणि तिला त्या मॉर्च्युरीमध्ये आणून तिचा मृतदेह ठेवला गेला. ती पण बेवारस, श्रीमंत बेवारस, मुलं आहेत तिकडे आहेत, फक्त नाव आहे. ती आणली, तिथं डेड बॉडी अशा एकावर एक टाकायची, जागाच नसायची. नंतर एक मी ज्या पोलीस स्टेशनला, काळाचौकी पोलीस स्टेशनला काम करत होतो, त्या ठिकाणी एक असा रोड साईडचा माणूस मयत झाला आणि मीही बेवारस बॉडी घेऊन तिथे गेलो. हा नावाने बेवारस, ती नाव असून बेवारस, तिला खाली टाकलं, त्याच्यावर ही दुसरा टाकून दिला. माझ्या मनात विचार आला, यार या पैशाला काय किंमत आहे, मरताना तर सगळेच बेवारस आहे.
म्हणजे ह्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर आज हे जे बेवारस लोक हा रस्त्यावर मेला आणि ते हे गेले तर मानवामध्ये मानव सेवेला महत्त्व आहे. तुम्ही जे काही बाकीच्या गोष्टी करता, बडेजावपणा करता, ह्या बडेजावपणाला काहीही अर्थ नाही. म्हणून मानवसेवा ही सगळ्यात मोठी सेवा आहे. त्यानंतर पुढे बरेच वर्ष असे काम करताना असंख्य असे प्रसंग आले. पोलिसांचं काम फक्त गुन्हेगार पकडणं किंवा चोऱ्या करणं नाही. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट जर एक सामाजिक हेतूने जर पाहत गेला तर तुम्हाला अनेक गुंत या ठिकाणी दिसत असतात. संत तुकडोजी महाराज, खरं तर त्यांची ग्रामगीता फक्त पन्नास रुपयाला मिळते. आज प्रत्येकाच्या घरामध्ये मोठे मोठे ग्रंथ आहेत, सगळे असावेत, कारण शेवटी धर्म आणि ग्रंथ हे असावेत तरच माणूस चुकीच्या मार्गाला जात नाही. परंतु प्रत्येकाच्या घरात ग्रामगीता सुद्धा असावी. ही ग्रामगीता कशी असावी तर तुमच्या घरापाशी झाडं कशी असावी, तुमचं घर कसं असावं, तुम्ही गरिबांशी कसं वागावं, याबद्दल बऱ्याच अशा गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत. मी विदर्भात सुद्धा नोकरी केली आहे. विदर्भात गेल्यानंतर तुम्हाला तुकडोजी महाराजांचं ही महत्व कळलं. गाडगे महाराजांचं तुम्हाला माहिती आहे. गाडगे महाराजांची जे पुढे जायचे पहिले कीर्तनकार होऊन गेले, त्यांनी असंख्य त्यांना नंतर पुढे देणगी मिळाली, त्यांनी आश्रम स्थापन केला. पण ज्या ठिकाणी त्यांचं कीर्तन असायचं त्या ठिकाणी जागा पहिले स्वच्छ करायची. आजही आपण बघतो खेडेगावात जर तुम्ही गेला तर प्रत्येकाने लोक घरं बांधतात, पण पाठीमागे काट्या घाण तशीच असते. आजही आपण स्वच्छतेला अजून पाहिजे तसं महत्व देऊ शकलो नाही. म्हणजे अजून आम्ही गाडगे महाराजांचे विचार अजूनही या ठिकाणी घेतले गेले नाही. म्हणून हे सर्व विचार जर आपण घेतले तर आपण आपला जो काही देश आहे, आपल्या संकल्पनातला भारत देश आहे, निश्चितपणे पुढे गेलेला असेल. मी अनेक परदेशात लोक जाऊन आलेले आहेत. मी तर अजून माझ्या आयुष्यात म्हणजे पी एस आय झालो, पी आय झालो, मला जास्त बिझी असल्यामुळे फिरता आलं नाही. कोण परदेशात गेला, कोण परराज्यात जाऊन आला, तर मी त्यांची सहज मुलाखत घेतो, बघ तिथं तुला काय वाटलं, पण मला वाटलं नाही त्याला तिथं काय सुख सुख आहे म्हणून. तो आल्यानंतर म्हणतो आपला गाव गड्या बरा. तुम्ही बघा कुठे कोणी लोक फिरायला जातात, महाबळेश्वर जातात, कुठे युपी म्हैसूर जातात, इतकी घाण आहे, ट्रॅफिक जॅम, कटकट. त्यापेक्षा स्वतःच चांगलं घर बांधा, गावात खेडेगावात राहा, गावातल्या लोकांशी बोला, तुम्हाला तुमची सुट्टी सार्थकी लागेल. अशा पद्धतीने सेलिब्रेशन करायचं मला स्वतःला तरी आवडतं. आणि हे जे तिसरा जो फॅक्टर आहे हे वृद्धाचा बदल, ते मनोरुग्ण, खरं तर त्या कायद्याशी पोलिसांचा खूप जवळचा संबंध येत असतो. आणि पोलिसांच्या संबंध आल्यानंतर आम्ही ज्या ऑफिसमध्ये बसतो, बरेच लोक माझ्याकडे येतात. मी आज तुमच्याशी खूप ग्राउंड लेवलवर बोलतो, पोलीस स्टेशनमध्ये मला ग्राउंड लेवलवर बोलता येत नाही, मी वैतागलेला असतोय, माझे डिझेल पाणी संपलेलं असते आणि त्याच्यात पन्नास केस मी पण कोणाच्या अंगावर खेकसतोय.
एक गोष्ट आहे, तो एखादा माणूस ज्या वेळेस इथून गाव सोडून एवढं वीस पंचवीस तीस किलोमीटर येतो, पोलीस स्टेशनला येतो, त्याला खालचा हवालदार दाद देत नाही, तो मला भेटायचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेस त्याच्या बऱ्याच कथा सांगत असतात, त्याला काही एका मिनिटात सांगता येत नाही, माझ्याकडे काय टाइम नसतो, म्हणून याच्यातून बऱ्याच वेळा पोलिसांचा आणि जनतेचा हा संकल्प होता. आता तुम्ही म्हणणार की साहेब इथं तर लय भारी बोलत होता, तिथे गेला की माझ्या कारण परिस्थिती तशी असते, समस्या लवकर खरं समजा सर्वसामान्यांच्या समस्या ह्या लवकर समजत नाही, अशा कॉम्प्लिकेटेड केसेस असतात. एखादा माणूस गावाकडे आलेला असतो, तो एवढं टॉर्चर झालेलं असतं, याची खूप गरज आहे. आणि मनोरुग्ण हा तर खूपच जिव्हाळ्याचा विषय आहे. मी बारामती शहर पोलीस स्टेशनला असताना एक मनोरुग्ण होता, त्यांनी अनेक वेळा त्याच्याबद्दल लोकांनी तक्रारी केल्या होत्या पोलीस स्टेशनला, साहेब हा दगड मारतो, साहेब हा बायकांना हे करतो, साहेब ते.